हम्म, दोन जीवांचं प्रेम. ओके. Ayush Avni. ओहो. <laughs> पार्ट आहे फोर हंड्रेड सेवन्टी थ्री. हा हा. पार्ट फोर हंड्रेड सेवन्टी टूमध्ये बघितलं होतं आपण, Ayushला ऑफिसमध्ये असताना आणि Avniचा कॉल चालू असताना आयुषी विचारते की शॉपिंगचं बिल कुठे आहे? तर Avni ऐकून घेते आणि तसंच विचारायला लागते Ayushला. तर Ayush कॉल कट करतो आणि घरी येतो तर रूममध्ये जाताच Avni door lock करते आणि जाब विचारते Ayushला. सो आता पुढे बघू काय होणार आहे. त्या मुलीसाठी तू माझे कॉल्स कट केला आणि मला हर्ट केला आणि घरी येऊन मलाच ओरडला. अरे नक्की काय, कोण आहेस तू, काय समजतो तू स्वतःला? ही अशी वागणूक देऊन तू हे सांगतो की तुझ्या मनात काही नाही आहे म्हणून. खूप मोठी चूक केली मी इतकं प्रेम विश्वास करून, आणि thanks हां, खूप लवकरच मला कळलं हे सर्व. आणि बरं झालं मी असं काही नाही बघितलं तुला अदरसोबत, नाहीतर तिथेच माझा जीव गेला असता. कारण इतकं मोठं दुःख मी नाही रे पचवू शकत. खूप जास्त वाईट वागलायस तू Ayush. सो तू परत माझ्याकडून काहीही एक्सपेक्ट करू नको, ना चांगलं काही ना वाईट काही. माझ्यापासून होईल तितकं लांब राहतो म्हणजे झालं. बाप रे, काय होईल दोघांचं. Ayushला खूप जास्त गिल्टी फील होत असतं हा विचार करून की माझ्यामुळे Avni इतकी दुखावली गेली आहे. माझ्या मनात असं काही नाही आहे, पण फक्त आयुषीचं प्रेम आहे लाईक अ क्रश, तर तिला माझ्या कोणत्या नकाराने वाईट नको वाटायला किंवा ती हर्ट नको व्हायला म्हणून मी नेहमी तिच्याशी बोलतो किंवा कुठेही येतो जातो. पण हे चुकीचं आहे आणि एक प्रकारची चिटिंग आहे ही. मला सुद्धा Avniचं असं वागणं असतं जर मुलाला घेऊन तर नक्कीच त्रास झाला असता आणि माझा कदाचित यापेक्षा वाईट वागणं असतं. तरी ती शांतपणे मनात ठेवू नये आणि घरच्यांना नको कळायला म्हणून असं त्यांच्यासाठी बोल बोलत आहे. सॉरी आहे Avni, please शक्यतो माफ कर गं मला. परत असं कधी नाही वागणार मी. आणि खरंच खूप जास्त गिल्टी आहे आजच्या वागण्याला घेऊन. Yes, you should. असं शांत बसलेलं असतात दोघेही. तर आयुनी येथे रूमचा डोअर नॉक करते, तर Avni तसंच डोळे पुसून घेते आणि डोअर ओपन करते. तर आयुनी बोलते की मम्मा तुला आईने बोलावलं आहे. तर Avni तसंच आयुनीला घेऊन हॉलमध्ये जाते आणि Ayush पण पाच मिनटं बसतो आणि चेंज करतो, फ्रेश होतो आणि लॅपटॉप घेऊन बसतो. तर हॉलमध्ये Avni गेल्यानंतर Ayushची मम्मा विचारतात की काय झालं, काय केलं Ayush, डोळ्यात पाणी का आलं तुझ्या? तर Avni काही नाही बोलत, इकडे तिकडे बघत. तर तसंच Ayushच्या मम्माला कळतं की नक्कीच काहीतरी झालं आहे. सो ते वेळ देतात आणि शांतच बसतात. आणि मग Avni जाते किचनमध्ये.
Avni चा मूड ऑफ असतो, मनात खूप काही विचार चालू असतात आणि इतकं निगेटिव्ह काहीतरी चालू असताना आणि मूड चांगला नसताना कधीच किचनमध्ये काही बनवू नये असं Avniला Avniच्या मम्माने सांगितलेलं आठवतं. सो मग तसंच Avni रूममध्ये जाते आणि बाल्कनीमध्ये जाऊन बसते. तर डोळ्यात पाणी येतच असतं, तर तसंच पुसून घेते आणि बसलेलीच असते बाहेर बघत आणि डोक्यात तेच ते विचार चालू असतात. तर Ayushची मम्मा किचनमध्ये जातात आणि स्वयंपाक बनवायला घेतात. तर आयुनी मस्त असते हॉलमध्ये, किचनमध्ये असंच फिरत खेळत आणि आपल्या आईसोबत बोलत. तर बरोबर पंधरा मिनिटांनी Avni येते फ्रेश होऊन. तर रूममधून बाहेर येताना Ayushला Ayush बोलतो Avniला की तू ठीक आहेस का Avni? Avni ऐकून जस्ट रागात बघते Ayushला आणि तसंच किचनमध्ये जाते. तर Ayushच्या मम्माला बघताच बोलायला लागते की आई तुम्ही का करताय स्वयंपाक, मी करते ना, चला तुम्ही हॉलमध्ये बसा, रेस्ट करा, मी करते. तर Ayushची मम्मा बोलतात की तुला बरं नाही आहे ना, मग तू रेस्ट कर, आणि जरी बरं वाटत असेल तरी मला करू दे, कारण खूप इच्छा आहे का आज माझी जेवण बनवायची, सो आजच्या दिवस करू दे ना, एवढं एवढं काय त्यात, आणि बसून बसून बोर होतो ग मला. तर Avni बोलते की ठीक आहे मग दोघेही मिळून बनवू आपण. तर ते पण ठीक आहे बोलतात. तर आयुने विचारते की मम्मा मी पण करते ना, मला पण घ्या ना तुमच्यामध्ये प्लीज. तर Avni बोलते की हो ग माझं बाळ, तू पण कर, बघ ते स्पून आहे ना तिथे ठेवून, तर जा ते घेऊन ये बरं माझ्याकडे, काम स्टार्ट. <laughs> तर तसंच आयुनी मस्त हो बोलून जाते, ते स्पून घेऊन येते आणि मग Ayush तो हॉलमध्ये बसतो मॅच बघत. तर काही वेळाने किचनमधलं काम होताच. Avni जाते आयुनीला घेऊन रूममध्ये आणि बसते बेडवर मस्ती करत, आणि दोघीही खूप जोरजोरात हसत असतात आणि असंच मस्ती करत खेळत असतात. तर Ayushला Ayushची मम्मा विचारतात की Avniचा मूड का खराब आहे, काय झालं, काही केलं का तू? विनाकारण तर ती इतकी कधीच सॅड नसते, सो तू काय केलं हे सांग. तर Ayush विचारात पडतो की सांगू की नको, आणि शेवटी न सांगायचं डिसाईड करतो आणि त्यांना बोलतो की काही नाही ग, असंच नॉर्मल आर्ग्युमेंट झाली आहे, बस एवढंच, बाकी काही नाही. अच्छा बेटा. <laughs> तर Ayushची मम्मा बोलतात की नॉर्मल आर्ग्युमेंटनंतर इतकी सॅड कधीच होत नाही ती, सो तुला नसेल सांगायचं नको सांगू, पण मला नेक्स्ट टू डेजच्या आत Avni नॉर्मल हवी आहे. मी तिला असं सॅड नर्वस नाही बघू शकत, ती माझी मुलगी आहे, घरची लक्ष्मी आहे. सो तू तू बघ टू डेजमध्ये तिला कसं नॉर्मल करतो, काय करतो ते. यावर Ayush जस्ट ठीक आहे बोलतो आणि परत मॅच बघायला लागतो. आणि मग Avniला येतं घरून कॉल, तर तसंच बोलत आयुनीसोबत खेळत असते आणि मग जेवायची वेळ होते. तर तसेच आयुनी सोबत हॉलमध्ये येते आणि सर्वांना जेवायला बसायला विचारते आणि मग सगळे रेडी असतात. Then तसंच सगळे जेवायला बसतात.
तर काही वेळाने सर्वांचं जेवण वगैरे होतं आणि मग Ayush ची मम्मा आणि Avni बसतात जेवायला. तर असंच नॉर्मल बोलत जेवण करतात आणि मग जेवण वगैरे होतात, सर्व आवरून घेतात आणि मग Avni जाते रूममध्ये आयुनीला घेऊन आणि दोघीही बेडवर असतात. तर काही वेळाने Ayush येतो रूममध्ये आणि बेडवर बसतो. तर Avni सांगते की सांगितलेलं लक्षात नाही आहे का, की जाणून चाललंय हे सर्व. तर Ayush बोलतो की प्लीज तू आयूला झोपव आणि सांग मला बोलायचं आहे मला तुझ्याशी. तर Avni बोलते की मला नाही बोलायचं आहे, उद्या माझं पण ऑफिस आहे, सो मी जास्त वेळ जागी राहणार नाही आहे. तर Ayush बोलतो की हाफ आवर तरी बोलू, पण प्लीज बोलू आपण. तर Avni दोन मिनटं शांत असते आणि मग ठीक आहे बोलते, विचार करून. <laughs> सो मग काही वेळाने आयुनी झोपी जाताच Avni येते बाल्कनीमध्ये आणि मग Ayush बोलायला स्टार्ट करतो. हे बघ Avni, मी जी काही वागून झाला आहे रिलेटेड टू Ayushi ते पूर्णपणे चुकीचं आहे, I know. पण मी खरं सांगतो तुला, माझ्या मनात तिच्याबद्दल खरंच काहीच नाही आहे. कॉल्स मेसेजेस कट करण्यामागे एक कारण आहे, तेही पूर्ण इनव्हॅलिड आहे आणि मी माझी कोणतीच चूक कव्हर करणार नाही आहे, कारण ती कव्हर करण्याच्या लायकीचीच नाही आहे. पण मला तुला एकच क्लीन अँड क्लिअर सांगायचं आहे की कितीही काही झालं तरी मी तुझ्यासोबत पूर्णपणे लॉयल आहे Avni. आणि जर मला वाटलं परत आता की Ayushi असं स्वागत आहे वगैरे, तर मी त्याच दिवशी रिझाईन देऊन मोकळा होणार आहे. पण प्लीज तू मला सोडायचा किंवा असं लांब जायचा विचार करू नको, because Avni आयुनीशिवाय मला खरंच काही नको आहे. Just nothing. Avni आयुनीशिवाय. Wow. Then तसंच Avni ठीक आहे बोलून शांत असते. तर Ayush बोलतो की फक्त ठीक आहे नको बोलू, मनात जे आहे ते बोल आणि व्यक्त हो गं. असं मनात ठेवून स्वतःला त्रास करून घेऊ नको प्लीज Avni. तर यावर Avni बोलते की मला वाटेल तेव्हा बोलणार मी, पण आता मला होईल तितकं शांत राहायचं आहे, सो प्लीज. तर Ayush ठीक आहे बोलतो आणि मग तसंच दोघेही जातात झोपायला. आणि ठरल्याप्रमाणे Avni खाली झोपणार असते, तर Ayush बोलतो की आयुषसोबत बेडवर झोप, मी सोफ्यावर झोपून घेतो. Then Avni बेडवर झोपते आणि Ayush सोफ्यावर झोपतो. लाईक सेपरेशन चालू. सो मग नेक्स्ट डे मॉर्निंगला सात वाजता Avni उठते आणि Ayushला उठवत बोलते की बेडवर झोप, मी किचन चालली. Then तसंच Ayush बेडवर येतो आणि मग आयुनीला हग करून झोपतो. आणि मग Avni किचनमध्ये जाऊन सर्वांसाठी चहा करते आणि बसते चहा घेत हॉलमध्ये. आणि मग आठ वाजता आयुनी उठते आणि Ayushला झोपूनच असलेलं बघते, तर बोलते उठवत बोलते की पप्पा पप्पा उठा ना, मम्मा उठली ना, मी पण उठली ना. तर Ayushला जाग येते, तर तसंच आयुनीला किसी करत बोलतो की बेबी झोप, अजून सकाळ व्हायची आहे ग. तर इतक्यात Avni रूममध्ये येते. तर आयुनी विचारते की मम्मा मॉर्निंग नाही झाली का?
तर Avni बोलते की झाले का माझं बाळ, चल उठ आता. तर आयुनी सांगते की पप्पा बघ ना मग नाही झाली बोलले आणि परत झोपले. तर Avni सांगते की उठव मग तुझ्या पप्पाला. तर आयुनी उठायला जाते तर Ayush पटकन आयु आयुनीला हग करून घेतो टाईट. तर आयूला उठताच येत नाही. तर Avniला बोलते की अरे मम्मा मला उठताच येत नाहीये ना, आता कसं उठू मी? तर Avni सांगते इशारा करत की हेअर्स पकडून खेच तुझ्या पप्पाचे. Then तसंच आयुनी मस्त हेअर्स पकडते तर Ayush सोडूनच देतो, आयु म्हणून ओरडत. Then आयुनी पटकन उठून Avniकडे जाते आणि दोघी Ayushला बघून मस्त जोरजोरात हसत असतात. आणि मग Ayush उठायला जातो तर दोघेही भागो म्हणून लगेच हॉलमध्ये धावत पळत जातात. Then Ayush उठतो, फ्रेश वगैरे होतो आणि मग Avni चहा नाश्ता रेडी करते Ayushसाठी आणि मग तसंच Ayush येतो हॉलमध्ये. तर चहा नाश्ता देते Avni काही न बोलता आणि मग स्वतः जाते आंघोळीला आणि रेडी होते फॉर ऑफिस. सो मग दोघेही बरोबर रेडी होत असतात, रूममध्ये असतात. तर Avniला हेल्प लागत असते फॉर, तर Avni हेल्प न घेता तसंच ट्राय करत असते पण ते होत नाही. आणि मग तसंच Ayush जातो जवळ आणि करतो हेल्प. तर Avni नको बोलते. तर Ayush बोलतो की पाच मिनिट ट्राय करून झाले आहेत, सो परत असंच टाइम वेस्ट करायचा आहे का? तर Avni काहीच नाही बोलत ह्यावर आणि मग तसंच Ayush हेल्प करतो फायनली. <laughs> सो मग दोघेही ऑफिसला जायला रेडी होऊन हॉलमध्ये येतात. तर आयुनीला बघताच Avni मस्त लाडप्यार करते आणि मग Ayush पण करतो. आणि दोघेही सांगतात की आईला त्रास देऊ नाही देऊ नाही, काही झालं तरी रडायचं नाही आणि जर वाटलं माझ्याशी बोला आत्ताच लगेच बोलायचं आहे तर आईला सांगायचं की मला कॉल करून द्या, मम्माला पप्पाला बोलायचं आहे. Then आयुनी सर्व ऐकून हो हो बोलते. तर असं शांत बाळ बघून Avniला खूप जास्त वाईट वाटत असतं. तर तसंच इमोशन्स कंट्रोल करत बाय बोलते आणि बाहेर येते. आणि मग Ayush सोडून देतो Avniला जॉबवर. आणि रस्त्यात पण जाताना Avni काही बोलत नसते आणि फक्त आयुनीचा विचार करत असते. तर Ayush विचारतो की सर्व ठीक आहे ना Avni, कसला काही प्रॉब्लेम तर नाही ना? तर Avniचं लक्षच नसतं. मग Ayush हात लावून विचारतो तर Avni हां हां बोल काय झालं असं बोलते. So next part is coming soon guys. <laughs> So part four seven फोरमध्ये बघणार आहे आपण Avni नीट बोलून सांगते की नाही, आणि जर नाही सांगितले तर Ayush किती एफर्ट्स घेऊन विचारतो आणि कसं शांत करतो आणि Avni केव्हा नॉर्मल होईल आणि नीट वागेल Ayushसोबत आणि स्टोरीमध्ये पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. Writer, editor and voice Shubh Wasekar. हो हो.